माझ्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. चला तर आज आपण बनवू मस्तपैकी माझ्या पद्धतीने खिचडी.
जब भी कुछ करने निकलो तो ये
कुकर ठेवला आहे गॅसवर, तेल तेल टाकू.
और बाथरूम का ये हाल। अरे पर इस बदबू को कैसे छुपाओगे?
मोहऱ्या, जिरे मोहऱ्या मिक्स केलेलं आहे.
इसका पावर जेल टेक्नोलॉजी रखे बाथरूम को फ्रेश तीस दिनों तक। गोदरेज एयर पॉकेट, बदबू भगाए, खुशबू महकाए। नया निविया बॉडी।
तेरी मेरी गन्ना होगी मशहूर, करना कभी तुम मुझे नजर से दूर. कितने चलिए तो कितने चलिए, जानदा ये दिल ये तो जान दिए दो. मस्त मोहरी तडतडीत होऊ देऊ. मोहरी गरम होईपर्यंत तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं खिचडीला. बटाटे, फुलगोबी, वाटाणे, शेंगदाणे, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, कांदा, एक वाटी मुगाची डाळ, दोन वाटी तांदूळ आणि हे बट हे वाटाणे भाजायचे आहेत आता मला. मोहरी मस्त तडतडली, त्याच्यामध्ये आता टाकू लसूण आणि कांदा. ही गोबी मी अगोदरच धुवून ठेवली होती, ती गोबी टाकायची थोडीशी. बटाटा, मी बटाट्याची साल काढत नाही, मला आवडत नाही साल काढलेलं बटाटे खायला.
आता टाकू एक चम्मच लाल तिखट, एक दीड चम्मच लाल तिखट आणि हे घरी बनवलेला गरम मसाला आणि हे पण घरी बनवलेला खिचडीचा मसाला आणि एक चम्मच हळद. हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि पुन्हा टाकू वाटाणे, शेंगदाणे. ह्याला पण मस्त हलवून घेऊ. काय झालं? हळू. हे मस्त तळून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि त्याच्यानंतर टाकायचं कोथिंबीर आणि टोमॅटो.
मम्मी, कसं तू म्हणाली?
काय म्हणली बाळा?
मम्मी, माझ्या तुला नाही बनायला.
नाही बनवायला? कसं काय का?
तांदूळ धुवून घ्यायचे आणि असं तेल सुटायला लागलं की तांदूळ टाकून द्यायचे मध्ये आणि पुन्हा तांदूळ परतून घ्यायचे. आणि त्यानंतर दोन वाट्या तांदूळ असल्यामुळे मी दीड ग्लास पाणी टाकत आहे, कारण आमच्याकडे सगळ्यांना मोकळी आणि सुटसुटीत खिचडी आवडते, चिकट नाही आवडत, त्यामुळे मी कमी पाणी टाकलं आहे. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर मीठ टाकून घ्यायचं शेवटी, जसं तुम्हाला लागेल तसं. आणि पुन्हा नंतर एकदा हलवून घ्यायचं मीठ टाकल्यावर. आणि एक ट्रिक सांगते मी तुम्हाला आज. जर समजा आपण काही पण जर असं लावलं ना खिचडी किंवा पुरणाची डाळ, तर आपलं हे वरती येतं, उतू जाते, तर ते उतू नाही जाणार. तर अगोदर ना असं एर जाऊ द्यायचे बाहेर, शिट्टी लावायची नाही आणि अगोदर एर जाऊ द्यायचा बाहेर आणि त्याच्यानंतर थोडं पाच मिनिट एर जाऊ द्यायचा आणि पाच मिनिटाच्या नंतर ही शिट्टी लावून टाकायची, नंतर उतू जाणार नाही. खिचडी टाकली एकीकडे आणि एकीकडे आता लगेच वाटाणे भाजून घेते. असे तव्यावर वाटाणे टाकायचे आणि थोडंसं तेल टाकायचं. असे मस्त वाटाणे भाजून घ्यायचे, त्याला असे डाग लागेपर्यंत खूप खमंग लागते. आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडं लाल तिखट टाकायचं चवीपुरतं. माझ्याकडे असे भाजते, तुमच्याकडे कसं भाजतात सांगा.
चला तर मग बाय, पुन्हा भेटू आपल्या दुसऱ्या लाईव्हमध्ये. Thank you, bye. Shri Swami Samarth all of you.